Who is ढसाळ? कोण हे नामदेव ढसाळ असा प्रश्न महाराष्ट्रात कसा विचारला जातो, हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या पडतोय. साहित्याच्या संस्कृतीत दलित साहित्याची आपली एक वेगळी ओळख आहे. किंबहुना दलित साहित्याशिवाय एकूण साहित्याला पूर्णत्व येऊच शकत नाही. आणि जेव्हा या दलित साहित्याचा, विद्रोही साहित्याचा विषय निघतो तेव्हा एक नाव पुढे येतं, ते म्हणजे नामदेव ढसाळ. या सत्तेत जीव रमत नाही म्हणून प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात सूर्याच्या रथाच्या सात घोडे उधळून सारं काही समष्टीसाठी असावं यासाठी दंड थोपाटायला लावणारे नामदेव ढसाळ सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण आता हे नामदेव ढसाळ कोण हे Central Board of Film Certification म्हणजे सेन्सॉर बोर्डला माहिती नसल्यानं एका नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यामुळे नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Maharashtrabhumi. अगदी काही दिवसांपूर्वीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. नुकतंच दिल्लीत मराठी साहित्य संमेलन पार पडलं. कालच मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. पण मराठी भाषा गौरव दिनाच्या दिवशीच कोण हे नामदेव ढसाळ हा प्रश्न उपस्थित करून या विद्रोही कवीच्या कविताच चित्रपटातून काढून टाका असं सेन्सॉर बोर्डनं सांगितलंय. नेमकं प्रकरण असं आहे की Chal Halla Bol हा साधारण दोन तासांचा मराठी आणि हिंदी भाषेतला चित्रपट एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळातल्या युवा क्रांती दल आणि दलित पॅन्थरच्या चळवळीवर भाष्य करतो. या सिनेमाला जगभरातल्या जवळपास दोनशे बासष्ट चित्रपट महोत्सवात स्थान मिळालं असून अनेक पुरस्कार देखील या सिनेमाला मिळाले. पण दुर्दैवानं आपल्या देशात सेन्सॉर बोर्डाच्या या फतव्यानं चित्रपटाला प्रदर्शनाची परवानगी मिळणं अवघड झाली आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून चित्रपट निर्माते सेन्सॉर बोर्डाच्या चकरा मारत आहेत, पण तरी त्यांना परवानगी मिळत नाहीये. सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी रेवणकर आणि सय्यद रबी हशमी यांनी निर्मात्यांना लेखी नोटीस पाठवली आहे. नामदेव ढसाळ कोण आहेत हे आम्हाला माहिती नाही, त्यांच्या कविता काढाल तर चित्रपटाला परवानगी मिळेल असा धक्कादायक आक्षेप घेतल्यानं दलित समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. विशेष म्हणजे हरामखोर नावाचा नवाजुद्दीन सिद्दीकीचा सिनेमा आलेला आहे, तर दुसरीकडे Chal Halla Bol या सिनेमात वापरलेल्या हरामखोर या शब्दावरही आक्षेप घेण्यात आलाय. दुसरी गोष्ट म्हणजे वाघ्या मुरळी हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे आणि प्रसिद्ध लोककला आहे, पण याचा सेन्सॉर बोर्डानं स्टेज डान्स म्हणून उल्लेख करून प्रश्न उपस्थित केलेत. हा सिनेमा सेन्सॉर बोर्डाकडे पाठवतानाच या संदर्भातली सगळी माहिती निर्मात्यांनी दिली होती. त्यामुळे नामदेव ढसाळ दलित साहित्याची माहिती असणाऱ्या लोकांकडून चित्रपटाची पडताळणी होणं अपेक्षित होतं, अशी खंत दिग्दर्शक महेश बनसोड यांनी बोलून दाखवली आहे. मुळात नामदेव ढसाळ यांची ओळख सांगायचं काम नाहीये, तर त्यांच्याबद्दल अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या पूर गावात त्यांचा जन्म झाला होता. मुंबईच्या जगण्यातला संघर्ष त्यांनी एकोणावीसशे त्र्याहत्तर मध्ये आपल्या गोलपीठा कविता संग्रहातून मांडला. या कविता संग्रहानं साहित्य क्षेत्रात खळबळ माजवली आणि एका उमद्या विद्रोही साहित्याचा उदय झाला. एकूणच त्यांच्या लेखणीत मनातला विद्रोह, दलित शोषितांचं दुःख आणि व्यवस्थेविरुद्ध राग स्पष्टपणे दिसतो. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांनी ज व्ही पवार यांच्यासह दलित पॅन्थरची त्यांनी स्थापना केली. आपल्या लेखणीतून व चळवळीतून ढसाळ हे नाव सगळीकडे पसरलं. त्यांना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्री आणि दोन हजार चार मध्ये साहित्य अकादमीचा जीवन गौरव पुरस्कार देखील मिळालेला आहे. आता बोर्डाच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कविता काढल्याशिवाय चित्रपटाला परवानगी मिळणार नाही. तर नामदेव ढसाळ यांच्या कवितांशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे. त्यांच्या कविता हा चित्रपटाचा आत्मा आहे असं चित्रपटाच्या टीमचं म्हणणं आहे. या सगळ्या चित्रपटाच्या प्रदर्शनाला उशीर होतोय आणि त्याचा आर्थिक फटका निर्मात्यांना सहन करावा लागतोय. आता या मुद्द्याला राजकीय वळण लागत असल्याचं देखील दिसतंय. अंबादास दानवे यांनीही सेन्सॉर बोर्डावर तिखट टीका केली आहे. तर नामदेव ढसाळ माहिती नसतील तर राजीनामा द्या असं संजय शिरसाट यांनी स्पष्ट म्हटलंय. तर मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सेन्सॉर बोर्डातील सदस्यांशी चर्चा करून माहिती घेतो असं सांगितलंय. दलित चळवळीतले अनेक नेते आता पुढे येत असल्यानं हे प्रकरण कोणत्या दिशेला जाणार आणि याबद्दल सेन्सॉर बोर्ड काय निर्णय घेणार हे वेळच सांगेल. पण हल्ली सिनेमात इतर अनेक गोष्टी दिसत असतात, पण त्यावर आक्षेप न घेता नामदेव ढसाळ यांच्या कवितेवर आक्षेप घेतला जातोय. याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.